या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. नॅशनल हेराल्ड प्रकरण हे पूर्णपणे बनावट आहे. हे मोदी सरकारच्या सूडबुद्धीच्या राजकारणाचं जिवंत उदाहरण आहे. मोदी भाजपच्या इलेक्शन डिपार्टमेंटमध्ये बनलेल्या ईडीमार्फत विरोधी पक्षांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, लोकशाहीचा गळा घोटत आहेत. या हुकुमशाही दामणकरी राजवटीविरोधात मुंबई यूथ काँग्रेसच्या तरुण सहकाऱ्यांनी ईडीच्या मुंबई येथील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली, ताळेबंद आंदोलन केले. भाजप सरकारनं पोलिसांचा वापर करून पुन्हा एकदा आमचे आंदोलन गुंडाळण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आमचे बब्बर शेर युवा कार्यकर्ते निर्भीडपणे आंदोलन करत राहिले. आम्ही सत्य आणि न्यायासाठी लढत आहोत. मोदी आणि भाजप कितीही प्रयत्न केले तरी ते आमचा आवाज दाबू शकत नाहीत. मोदींच्या हुकुमशाही आणि सूडबुद्धीच्या राजकारणाविरुद्ध आम्ही लढत राहू.